माजी आमदार आणि महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक मंचचे अध्यक्ष आदरणीय मुश्ताकभाई अंतुले यांनी नुकतेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्ली येथे भेट घेतली. या भेटीचं निमित्त होतं त्यांचे सुपुत्र अली अंतुले यांचा होऊ घातलेला विवाह सोहळा. मुश्ताकभाई अंतुले आणि त्यांच्या पत्नी नीलम अंतुले यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन आपल्या मुलाच्या शुभविवाहाची पत्रिका त्यांना सप्रेम भेट दिली. या भेटीदरम्यान अंतुले दाम्पत्याने पंतप्रधानांना विवाह सोहळ्यासाठी उपस्थित राहण्याचं स्नेहपूर्वक आमंत्रण दिले, तसेच नवदाम्पत्यास आशीर्वाद देण्याची विनंती केली. राज्याच्या राजकारणातील एक परिचित आणि महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व म्हणून मुश्ताकभाई अंतुले यांची ओळख आहे. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक मंचचे अध्यक्ष म्हणून ते अल्पसंख्याक समाजाच्या प्रश्नांवर सातत्यानं सक्रिय भूमिका घेत आहेत. दिल्लीतील या भेटीत एका बाजूला राजकीय जबाबदारी सांभाळणारे अंतुले आणि देशाचे सर्वोच्च नेतृत्व असलेले पंतप्रधान मोदी यांच्यातील संवाद पारिवारिक सौहार्द आणि आदर दर्शवणारा होता. अशा प्रकारे एका राजकीय नेत्याने आपल्या पारिवारिक सोहळ्यासाठी देशाच्या पंतप्रधानांना वैयक्तिकरित्या आमंत्रण देणं हे भारतीय संस्कृतीतील सामाजिक सलोखा आणि परस्पर आदर अधोरेखित करते. पंतप्रधानांकडून वधूवरांना शुभेच्छा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुश्ताकभाई अंतुले आणि नीलम अंतुले यांच्याकडून अत्यंत आपुलकीने विवाह पत्रिका स्वीकारली आहे. पंतप्रधानांनी भावी वधूवर अली अंतुले आणि त्यांच्या पत्नीला नव नवीन वैवाहिक जीवनासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. त्यांचे भविष्य सुखाचे जावो यासाठी आशीर्वाद दिले. या भेटीमुळे राजकीय आणि सामाजिक वर्तुळात सकारात्मक चर्चांना उधाण आले. सर्व स्तरातून अंतुले कुटुंबावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय.